So hello everyone, so कसे आहात तुम्ही सगळे? सो I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि मस्त मज्जा येत असाल छान छान कमेंट्स करायला. मला काहीसुद्धा फरक नाही पडत, सो कंटिन्यू करा, ओके? तर चला, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. So let's go. तर काय म्हणे की तुला खायला प्यायला मिळत नसल, उरलं सुरलं काय ते तिच्या लँग्वेजमध्ये बोलली आहे ती. तर बाई, तुला एक सांगते मी, लॅबबोट डॉग आहे आमच्याकडे आणि प्लस दोन मांजर आहेत आणि त्या डॉगला डेली चिकन लागतं, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि ते जे दोन कॅट आहेत, मांजर आहेत, त्यांना रोज एग्स, अंडे लागतात, अंडे दुपार, सकाळ, संध्याकाळ. ठीक आहे. मग तू तो विचार कर की आमच्या घरामध्ये प्राण्यांना एवढं असतं नॉनव्हेज, तर घरच्यांना किती असेल हा विचार कर थोडासा. अगं, वैताग आलाय ते खाऊन खाऊन, non veg, chicken, biryani, etcetera etcetera, वैताग आलाय. त्याच्यामुळे मला जास्त खाऊच वाटत नाही बाई. आणि तुला एक सांगते, सकाळी मॉर्निंगला आमच्या घरामध्ये असतं ड्रायफ्रुट्स, ठीक आहे. सकाळी आम्ही मॉर्निंगला उठलो ना, कोमट पाणी पितो, तांब्याच्या हंड्यामधला कोमट पाणी करून पितो आणि ड्रायफ्रुट्स खातो, काजू, बदाम, मनुके, अंजीर. आता ते दाखवलं असतं, पण जाऊ दे, काय ते दाखवायचं, खाण्यापिण्याचं काय काढायचं, आम्हाला सवय नाही ना दुसऱ्यांचं खाण्यापिण्याचं काढायचं. येऊन जाऊन नरड्याला यूज तर खाते, नरडाला यूज तर खाते. बाई, कोण नरड्याला यूज तर खाते ते दिसतंय शरीरावरनं. त्याच्यामुळे ना लोकांना, जाऊ दे, आता बोलत नाही मी. तर एवढं असतं आमच्या घरामध्ये, ठीक आहे. खायला प्यायला कशाचीच कमी नाही. नुसतं फक्त बोल, पप्पा हे घेऊन या, लगेच पप्पा गाडी घेऊन जातात आणि घेऊन येतात. आम्हाला कोणाच्या जीवावर खायची गरज नाहीये, समजलं? आणि काय म्हणे, मागून पुढून सपाट, कुणीकडनं काय अँगल आहे काय ते कळत पण नाही. बाई, जिममध्ये ना असले बायात ना, ढोले ढोले बाया सपाट होण्यासाठीच येतात. ते पोट प्लेन करण्यासाठी, ह्या साईड ही साईडची चरबी कमी करण्यासाठी, त्यासाठीच येतात. ही गळा फुगलेला असतो ना, ती कमी करण्यासाठी. ही जे दंड असतात ना, दंड, माझ्या मांडी मांड्या एवढे दंड असतात त्यांचे, ते कमी करण्यासाठी येतात. मला देवाने ऑलरेडी स्लिम आणि सुंदर बनवले, त्याच्यामुळे मला गरजच नाही आहे. मी सपाट आहे, खूप चांगलं आहे, माझ्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, ठीक आहे. मी कोणासारखी इथून इथून फुगलेली नाही आहे किंवा हे माझं फुगलेलं नाही आहे किंवा माझं दंड फुगलेलं नाही आहे किंवा माझं पोट बाहेर आलं नाही आहे, माझी पाठ बाहेर आलं नाही, माझी कंबर बाहेर आली नाही आहे. सगळं व्यवस्थित आहे माझं जाग्यावर. आणि काय म्हणे, आम्ही फेअर अँड लवलीच लावतो, आम्हाला तेवढंच आवडतं. तेवढंच आवडत नाही, तुला तेवढंच लावता येतं, त्या पलीकडे तुला येतच नाही, म्हणून तू तेवढंच थापते. मेकअप आला असता तर तू मेकअप पण थापून गेली असती बाई. तुला येत नाही म्हणून तू तेवढंच थापती तोंडाला. काय ती फेअर अँड लवली आणि पावडर. आम्ही ना शूट असलं तरच लावतो ग मेकअप वगैरे, शूट असलं तरच करतो. आणि मी बोलली आहे, चार चौघात जात असेल तर आपण जरा व्यवस्थित टिपटाप जायला पाहिजे. इतर वेळेस तर मी घरात असले तर मी माझं तोंड आरशात सुद्धा बघत नाही बाई, हे पण बोलली मी, आरशात सुद्धा बघत नाही, मला गरजच नाही. कुठं बाहेर शूट असेल तरच तोंडाला काहीतरी लावायचं, लावायचं म्हणजे मेकअप करायचं, प्रोफेशनल भाषेत सांगायचं गेलं तर मेकअप करून. एवढं पण नाही, हे पण बोलली, एवढं पण नाही थापायचं, अरे लिमिट असतं. आणि म्हणे तोंडावर खड्डे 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 खड्डे. हा असू दे बाई, माझ्या तोंडावर खड्डे खड्डे असू दे, पण माझे डोळे, माझं नाक एकदम स्ट्रेट आहे, माझे लिप्स एकदम असे कोरीव सारखे आहेत, माझे कान छान आहेत, माझं बांधा ते छान आहे, माझी हाईट छान आहे, माझी बॉडी छान आहे यार. अजून काय पाहिजे? एवढे सगळे. कुणाकुणाचं हे डोळ्याचं फार हितं आलेलं आहे, कोणाचं तर नाक असं आहे, लिप्स तर दिसत पण नाही, दात तर सदा ना कदा दातामध्ये काय ना काय अडकलेलं असतं. आता काय बोलायचं. म्हणे माझ्या तोंडावर खड्डे खड्डे आहेत, म्हणे खड्डे खड्डे. अगं बाई, आहे माझ्या तोंडावर खड्डे खड्डे. ते ऑइली स्किन असल्यामुळे हे प्रॉब्लेम्स होत असतात. बाई तू आधी स्वतःचं तोंड बघ, नाकावर एवढा मोठा काळा डाग आलेला आहे ते बघ. लोकांना बोट उचलते, तू स्वतः बघ तुझ्या नाकावर काय आलेलं आहे ते एवढं मोठं डाग. म्हणे तोंडावर खड्डे खड्डे खड्डे. असू दे बाई, माझ्या तोंडावर खड्डे असले तरी मी सुंदर दिसते, तुझ्यासारखं नाही बाई. आणि काय म्हणे, तू शिकली म्हणून हुकली. म्हणजे या जगामध्ये मुली, मुलं, लहान लेकरं आउट ऑफ कंट्री जाऊन शिक्षण घेतात, शिकतात, शिक्षणासाठी मरमर मरतात. मग ते सगळे हुकलेले आहेत का? म्हणजे हुकलेले आहेत का ते तुझ्या नजरेत? हां, अगं बाई, जर तू शिकलेली असती तर आज तू स्वतःच्या घरात राहिली असती, समजलं का? म्हणती शिकली तर शिकली म्हणून हुकली आहे. बोलताना जरा विचार करून बोलत जा. आणि काय म्हणे, तू काय मंत्र्याची पोटची आहे का तुला विचारून मी कपडे घेऊन जायला? म्हणजे तू इतर लोकांच्या पण घरामध्ये अशीच घुसत असेल न सांगता, असंच न सांगता दुसऱ्यांच्या घरून कपडे काय पाहिजे असेल ते घेऊन येत असेल. आम्ही नाही बाबा, आम्ही कोणाच्या पण घरामध्ये जाताना विचारून जातो. तसं तर आम्ही कोणाच्या घरी जात नाही, पण गेलो तरी विचारून जातो की बाई मला ही ही वस्तू पाहिजे, घेऊ का, आणू का, देऊ का, हे सगळ्या गोष्टी विचारून करतो आम्ही.
न सांगता कधी कुठे जात नाही, समजलं? आणि म्हणे मंत्रीच्या पोटची आहे का, मंत्र्याच्या पोटची. मी मंत्र्याची पोटची नाहीये बाई, तू असशील मंत्र्याची पोटची. मी पोलिसांची मुलगी आहे, मस्त माझे पप्पा पोलीस आहेत, त्यांची मुलगी आहे मी. हा, आई बापांना येऊन जाऊन आई बापांना काढती, बापाचं खाती का, आई बापाचं खाती का, तुझ्या घरचं खाती का? मला म्हणती आई बापाचं काढती. होय ग तू 17 वेळा काय असेल ते मला बोलायचं, माझ्या आई बापाला मध्ये घ्यायचं नाही. तुला मी आत्ताच सांगतीये, 17 वेळा माझ्या आई बापाला काढायचं नाही. हा, येत आहे आता माझ्या तोंडाला. स्वतःच्या आई बाप बघ कुठं आहेत आधी. व्हिडिओ बघताना नीट कान लावून, डोळे उघडून, कान नीट उघडून बघत जा आणि ऐकत जा मी काय बोलले ते. मी हे नाही बोलले बाई दिवसात मी 10 कपडे बदलते, तसं नाही. बाहेर जाताना माझे कपडे वेगळे मी घालून जाते, घरामध्ये असताना आपले टी शर्ट पॅन्ट असतात माझे, आणि रात्री झोपताना नाईट ड्रेस असतो, असं बोलले मी. मी असं बोललीये का सकाळी बदलते, दुपारी बदलते, रात्री बदलते, 2-3 वाजता उठून बदल? तू उठून बदलत असशील बाई रात्रीचं 2-3 वाजता. मी एकदा झोपल्यावर मी उठत नाही. तू उठून बदलून झोपत असेल रात्री 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता उठून बदलत असशील. मी नाही उठून बदलत. मी एकदा नाईट ड्रेस घातला की डायरेक्ट सकाळी चेंज करते आंघोळ करताना. आणि बाथरूमला जाताना तू बदलून येत असतील बाई कपडे. मी माझ्याकडे एवढे पण नाही बाबा कपडे, बाथरूमला जाताना कपडे घाला, रात्री निम्म्या रात्री 2-3 वाजता उठून कपडे चेंज करा, एवढे पण नाही बाबा माझ्याकडे कपडे. मोजकेच कपडे पण शिस्तीने घालते मी. बाहेर जातानाचे वेगळे, घरात असतानाचे वेगळे, रात्री झोपतानाचे वेगळे. बाथरूमला जाण्याचे कपडे आणि कुठं रात्री 2-3 वाजता बदलण्याचे कपडे, हे कुठले कपडे असतात बाई मला नाही माहिती आजपर्यंत, मी नाही बघितले हे रात्री 2-3 वाजता उठून कपडे बदलण्याचे कुठले कपडे असतात बरं ते. बाथरूमला जाताना वेगळे कपडे असतात, ते कुठले कपडे असतात बरं? मी त्याचे नाव नाही ऐकले बाई. तू ऐकलं असेल, तू बदलत असशील बाई, मी नाही बदलत बाथरूममध्ये जाताना कपडे. आणि काय म्हणे, हाय बघ तुझे तसेच आणलेले साड्या तसेच पडून आहेत, हात पण नाही लावले. नको पण मला तू तुझ्या तसल्या सारख्यांचे कपडे. हा, माझ्या सारख्यांचे तुला कपडे नको आहेत. बरं, माझ्या हाताने फेशियल करताना, माझ्या हाताने फुल बॉडी वॅक्स करताना, माझ्या हाताने मेकअप करताना, माझ्या हाताने मेहंदी काढून घेताना त्यावेळेस बरं काय नाही वाटलं ग तुला? आणि आत्ता म्हणते तसल्यांसारख्यांचे मला कपडे नको आहेत म्हणून. होय, नेली तर नेली, परत वरनं म्हणते तसल्यांचे कपडे नको आहेत मला. माझ्याकडनं सगळं करून घ्यायला लय आवडलं त्यावेळेस, नंबरच लावून बसली होती फेशियल करायला, वॅक्सिंग करायला, कधी होते कधी होते तिथंच बसली होती. त्यावेळेस नाही काय वाटलं माझ्या हाताचं त्यावेळेस, बरं सगळं करून घेतलं मग. हा, कशाला घेतलं तेवढं तरी माझ्या हाताने करून.
आणि म्हणे, बाई मला नाव घ्यायला लावू नको, मला स्पष्ट बोलायला लावू नको, काय म्हणे, आणि मला मी काय एवढं क्लिअर फोडून नाही सांगत. ए बाई घे, तुला कोणाचं नाव घ्यायचंय त्याचं नाव घे, मला नको सांगू सारखं मला काय तू धमकी देते का काय? नावच घेते नावच घेते आणि कोणाच्या जीवाचं ते घे, काय करायचं ती कर, चल. असं पण शिव्या देतात लोक, देऊ दे शिव्या, हाय मी खंबीर, मला नाही फरक पडत कोणाचं काय, देऊ दे शिव्या, घे तुला कोणाचं नाव घ्यायचंय ते. पण तू एक लक्षात ठेव, तुला मी सांगते, तू माझ्यावर एक बोट उचलतीये ना तर बाकीचे चार बोट तुझ्याकडे उचलले जातात ते, एवढं लक्षात ठेव. तू स्वतःला विचार, आरशासमोर उभा राहून, मी पब्लिकला नाही, मी तुला पर्सनली बोलते, तू स्वतः आरशासमोर उभा राहून विचार की मी धुतलेल्या तांदळातली आहे म्हणून. तू माझा अपमान करते ना, तू मला नको तसलं घालून पाडून बोलते ना, तू स्वतः आरशासमोर, मला पण नको बोलू, आरशासमोर उभा राहून बघ स्वतःला आणि विचार की मी खरंच धुतलेल्या तांदळातली आहे, मी दुसऱ्यांना बोट उचलेल त्या लेवलची आहे, हे तू विचार कर. आणि पब्लिकला पण मी सांगते, ठीक आहे, तुम्ही पुस्तकाच्या वरचं कवर बघून जज करता, तुम्ही पुस्तकाचं कवर बघून ठरवता की अरे वरूनच असं दिसतंय, नसेल ते चांगलं. कधी पण वरचं चांगलं नसलं तरी आतलं छान असतं. जसं की एक्झाम्पल घ्या नारळ, नारळ वरनं कडक असतं पण आतून ते पाणी त्याचं प्यायला, ते नारळ खोबरं गोड खायला किती छान असतं ना. तर तसंच असतं काही काही गोष्टी. तुम्ही वरचं कवर नका बघू, तुम्ही पुस्तकाच्या आतलं बघा, वाचा, मग तुम्ही जज करा की कोण कसं आहे. मी असं नाही बोलत आहे की ती ती वाईट आहे, ती तिच्या जागेवर योग्य आहे, मी माझ्या जागेवर योग्य आहे. समजलं? ती तिच्या जागेवर योग्य असेल, मी माझ्या जागेवर योग्य आहे. तर मी कोणाचं ऐकून घ्यायला मोकळी नाहीये. आणि अजून सांगते, भोळ्या चेहऱ्याच्या मागे ना खूप मोठा राज असतो, खूप मोठा. तू बोलते ना मला तोंड उघडायला लावू नको, मला स्पष्ट बोलायला लावू नको, मला अमुक करायला लावू नको, मला तमुक, मला पण तू तोंड उघडायला लावू नको, समजलं? माझ्याकडे पण आहेत काही गोष्टी जे मी पब्लिकला जे मी सांगितलं ना, तर जे मला पडतात ते ना शिवा, उलट तुझ्याकडे फिरतील ते, समजलं? त्याच्यामुळे बोलताना विचार करून बोलत जा. मी तुला एवढं पण वाईट बोलले नव्हते आणि नाही मी तुला इतकं काय असं खाली खाली पाडून पिडून असं बोलले नव्हते मी. नीट माझे व्हिडिओ बघ. तुझं काय माहिती आहे का, मी एक शब्द जर चुकीचा बोलले तर तू 10 शब्द चुकीचे बोलून जाते, समजलं तुला?
विचार करून बोलत जा. आणि इथून पुढे तर माझ्या आई बापाला मध्ये घेऊ नको. जे काय तुला माझ्याशी प्रॉब्लेम आहे ना, तर माझ्याशी बोल. माझ्या आई वडिलांना, तुझ्या तोंडून तर आता माझ्या आई वडिलांचा शब्द मला ऐकायलाच नाही यायला पाहिजे. मी ते सहन नाही करणार, समजलं? स्वतःच्या आईबापाचा ठिकाणा बघ कुठं येते. आणि काय म्हणे, मी लय खात्या पित्या घरची आहे. आधीची परिस्थिती विसरली वाटतं. आत्ता कुठं लग्न झालं तर नवऱ्याच्या इथं मिळायला लागले तुला, आधी मिळत होतं का? म्हणते खात्या पित्या घरची आहे, हिला खायला मिळत नसेल. बाई, लय मिळतं मला खायला. तू जे खाल्लं नसेल ना, तू कधी बघितलं नसेल ते सुद्धा मी गोष्टी खाल्लेल्या आहेत. मग काय मला म्हणती तुला खायला मिळत नसेल म्हणून? विचार करून बोलत जा जरा. भांडणाची सुरुवात मी नाही केली. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल ना, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेल भांडणाची सुरुवात ही कशी झाली आहे. विनाकारण उगं आता नाही बोलणार मी. मला कमेंट करून सांगा तुम्हाला जर ऐकायचं असेल की भांडणाची सुरुवात कशी झाली आहे, तर मी सांगते मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुरुवात कुणी केली, का केली म्हणून. उगाच मला ब्लेम नका करू, तू व्हिडिओच कशाला टाकला, तू असंच का केलं. आणि ते जे साडीचा व्हिडिओ टाकलाय ना तिने, तो काय तुम्हालाच दाखवायला नाही केला की टायटल टाकलाय, तुम्ही म्हणताय पूजा एकच साडी घालती, एकच साडी घालती, म्हणून मी आज तुम्हाला माझ्या साड्या दाखवते. ते तुमच्यासाठी नाही, ते मला दाखवण्यासाठी तिने ब्लॉग बनवला. का तर मी बोलले ना माझ्या साड्या घेऊन गेली इकडनं मला न सांगता, तर मग म्हणती मला काही भीक नाही लागले, माझ्याकडे ढिगारा साडी पडले, आणि म्हणून तिने तो ब्लॉग बनवलाय मला दाखवण्यासाठी. नको तसलं जे बोलली ना ती मला बोलली, मग मी का शांत बसू? मग मी पण दाखवणार ना मी काय काय आणलं, माझ्याकडे काय, मी पण दाखवेल मग. आणि कोणाच्या जीवावर नाही, मी स्वतः घेतले. तर मी गेल्या 7-8 वर्षापासून सरांसोबत काम करते, ते पण इमानदारीने. लॉयल्टी, लॉयल्टी हा शब्द माहिती आहे का तुला? लॉयल्टी, लॉयल, मी इमानदारीने मी काम केलंय सरांसोबत. तू विचार कर, तू इमानदार आहे का सरांसोबत? एवढंच विचार कर तू. तू म्हणते ना मला तोंड उघडायला लावू नको, उघडायला लावू नको, मला पण तू तोंड उघडायला लावू नको, समजलं? बास, एवढंच बोलायचं आहे मला. काय करायचं ते कर, मला नको सांगू.